एनडीएच्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीला अजित पवारांची राष्ट्रवादी गैरहजर राहण्याची शक्यता. पक्षाध्यक्ष अजित पवार मुंबईत तर प्रदेशाध्यक्ष तटकरे मतदारसंघातून कामात व्यस्त. ख्रिसमस साजरा करण्यासाठी लोकांचा मंदिरी मंदिरं आणि पर्यटन स्थळांकडे त्यांची कूच. सलगच्या सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक मंदावली. राज्य सरकारकडनं मुंबई मेट्रोला भरघोस निधी. मुंबई ठाणे पुणे मेट्रोसाठी दोनशे बहात्तर कोटी रुपये वितरित. मेट्रोच्या कामाला गती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न. मुंबईकरांचं पाणी महागण्याची चिन्ह. पाणी पुरवठ्याच्या खर्चात वाढ झाल्यामुळे पाणीपट्टी वाढीचा प्रस्ताव आयुक्तांकडे सादर. निवडणुकीच्या तोंडावर पाणीपट्टी वाढीचा निर्णय होणार का याची उत्सुकता. कोर्टात न्याय मिळत नाही, फक्त तारखा मिळतात. ज्येष्ठ विधिज्ञ प्रशांत भूषण यांची खंत. नागपुरातील व्याख्यानात न्यायालय आणि न्यायाधीशांवरही जाहीर टीका. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि विदर्भातल्या सर्व भाजप आमदारांचा आज नागपुरात सत्कार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते संध्याकाळी सत्कार होणार. बुलढाण्याच्या लोणार सरोवरावर संकट. सरोवराच्या काठावरून जाणाऱ्या दोन महामार्गांमुळे होतंय कडांचं भूस्खलन. पर्यावरण तज्ज्ञांकडनं चिंता व्यक्त. आज प्रेषित येशूचा जन्मदिवस. जगभरामध्ये ख्रिसमसचा जल्लोष. मुंबईसह राज्यभरात ठिकठिकाणी सेलिब्रेशन. अंतराळामध्ये सुनीता विल्यम्सनेही साजरा केला नाताळ. ख्रिसमस आणि नववर्षाच्या सुट्ट्यांमध्ये भाविकांची देवदर्शनासाठी गर्दी. तुळजापूर मंदिर बावीस तास खुलं ठेवण्याची वेळ. शिर्डी अक्कलकोटसह पंढरपूरलाही भाविकांच्या रांगा. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची आज शंभरावी जयंती. दिल्लीतल्या सदैव अटल स्मारकावरती राष्ट्रपती, उपराष्ट्रपतींसह पंतप्रधान मोदींकडनं श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी. दोडा भद्रवाह परिसरात बर्फा बर्फाची शुभ्र चादर. श्रीनगरच्या दल सरोवरावरही बर्फाचा थर. पर्यटकांचा उत्साह शिगेला. तापमानामध्ये उणे सहा अंशांपर्यंत घसरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.